बरं, मिहीरने मालिकेत आल्याने जेवण बनवायला लावलंय सगळ्यांना.
हम्म.
आता या जेवणाचा तडका अजून कोणाकोणाला बसणार आहे आणि किती किती बसणार आहे?
अ, जेवणाचा तडका बसलाय मला वाटतंय, म्हणजे अ, अरुंधती, अ, अनिरुद्ध, अ, संजना सगळ्यांना बसलाय आता. अन- अनिरुद्ध तर म्हणजे अजिबात कुक कधीच कुक केलेलं नाहीये, पण आता तो पण कुक करतोय. तर अ, जिसको अभी बैठना था ना इसका, वो बैठ गया है. अभी सबको सेट कर दिया है, सबको कुकिंग में लेके आ गया है मीर.
बरं, या मालिकेत आता एंट्री केली आहेस आणि अनेकांचे वेगवेगळे फ्लेवर तुला आता दिसले असतील. अं, संजनाचा एक असेल, अनिरुद्धचा एक असेल, तर एखादा फ्लेवर सांगायचा असेल या सगळ्यांचा मिळून तर एखादा काय सांगशील की
हम्म, हम्म. सगळ्यांचा मिळून फ्लेवर, मिळून फ्लेवर म्हणजे <laughs> सगळ्यांचा मिळून फ्लेवर.
<laughs> मिळून फ्लेवर म्हणजे पुरणपोळी सारखं कोण आहे किंवा
आ अच्छा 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 बरं. तर अ, अनिरुद्ध मिसळ, एकदम तीखी मिसळ, ठीक आहे. <laughs> अ, संजना, संजना मला वाटतंय फ्लेवर ना, फक्त फ्लेवर सांगायचं ना, तर अ, ते आप- ते चटणी मिळते ना, म्हणजे अ, वडापाव सोबत ते लालवाली चटणी, मला माहीत नाही काय असतं ते, लसूण चटणी जे काय असतं, अ, तर लसूण चटणी स्पेसिफिक फ्लेवर.
चालेल. लसूण चटणी.
<laughs> आणि अ, अ, अरुंधती, अरुंधती मला वाटतं पुरणपोळी.
हो, पार्टनर.
<laughs> पार्टनर ना.
बरं, आणि आता अ, मालिकेत कॉम्पिटिशन स्पर्धा तर रंगते, पण अ, ऋषी किती फूडी आहे? ऋषीला काय खायला जास्त आवडतं? व्हेज आवडतं, नॉनव्हेज आवडतं? त्यातही स्वीट की अ, काही तिखट असं झणझणीत?
हे बघा, मला स्वीट खूप आवडतं, पण मी खात नाही, म्हणजे I avoid असं आहे. पण मला खूप आवडतं स्वीट. तर अ, असा म्हणू शकतो मी की आहे, मला एक स्वीट टूथ आहे. तर अ, जर लूप लागलं ना तर मी खूप स्वीट खातो. सो जर स्वीटमध्ये सांगायचं असेल तर अ, आणि महाराष्ट्रीयन पदार्थ सांगायचं असेल तर ऑब्व्हियसली उकडीचे मोदक. आणि नॉर्थ इंडियन सांगायचं असेल तर स्वीट, स्वीट काय, North Indian sweet gulabjam probably, gulabjam all over India, जसे गुलाबजाम प्रॉबेबली.
बरं.
अजून काय?
<laughs> बरं, तू डाएट पण खूप छान करतोस.
<laughs> हो.
तुझे फोटोज अनेकांना आवडतात. एवढं छान डाएट वगैरे कर- चालू असतं तुझं, पण यात सगळं खाणं सुद्धा असतं.
हम्म.
पण एखादा असा डाएट फूड जो तू प्रेक्षकांना सुद्धा सजेस्ट करू शकतोस की अ, हा तुमच्या रोजच्या डाएटमध्ये असावा.
हम्म. हे बघा, मी तर खूप लिमिटेड खातो, म्हणजे की मला म्हणजे दीड पोळी खायची आहे तर तर फक्त दीड पोळी आणि भाजी आणि जे काही म्हणजे अंडी आणि चिकन वगैरे जे काही किंवा प्रोटीन शेक, मी असं काहीतरी खातो. म्हणजे मी मी खूप लिमिटेड खातो. त्यामुळे म्हणजे तुम्ही असं असं नका करू तुम्ही प्लीज. <laughs> पण मला करावं लागतं कारण obviously I have to be on the screen आणि स्क्रीनसाठी आहे, जे काही आहे ते स्क्रीनसाठी आहे. तर अ, आपको खाना आप खाओ यार, मतलब जो पसंद है वो खाओ प्लीज, जो इच्छा हो रही है वो खाओ. <chuckles>
फिटनेस टिप तरी पण काहीतरी जी.
फिटनेस टिप फिटनेस टिप जर फिटनेस टिप द्यायची असेल तर अब ये कॉन्ट्रास्टिंग बात है, ठीक है. अभी मैंने बोला की जो मर्जी वो खाओ, पर फिटनेस टिप यही है कि जो मर्जी वो खाओ, पर थोड़ा ध्यान रख के, मतलब कितना खाना है, अ, प्रमाण म्हणजे प्रमाण, जे- जेवणाचं प्रमाण, that is important.
Yes, नक्कीच. अं, बरं, तुझे आता फॅन्स सुद्धा वाढायला लागले रील्स वरती, जे का तुझे सगळ्या रील्स सुरू आहेत, <laughs> कुठून आलंय हे इन्स्पिरेशन आणि काय म्हणजे आता पण रील्स दिसतायत तुझ्या, म्हणजे कसं छान प्रतिसाद पण छान आहे.
<laughs> नाही, नाही, मी करतोय म्हणजे अ, अ, आता दोन तीन महिने झाले मला, मी कंटिन्युअसली रील्स बन रील्स बनवतोय आणि मला मला जमत नव्हतं, म्हणजे मला कळत नव्हतं की मी काय करू, म्हणजे कशी रील्स करू.
येस.
लोक लोक मला सांगताय की ते डान्स रील्स करा किंवा जे काही ट्रेंड करताय ते सगळं करा. पण मला जमत नव्हतं आणि मला आवडत पण नव्हतं. पण गेले दोन तीन महिने ना मला असं असं वाटलंय की this is something I like. मला असं कॉमेडी रील्स करायला आवडतं. तो मैं मन से करता हूँ, मेरे मन में जो आता है या मुझे अच्छा लगता है तो मैं मन से कर पा रहा हूँ. इसीलिए शायद मैं रेगुलरली पोस्ट भी कर पा रहा हूँ, नहीं तो मैं पहले पोस्ट नहीं कर पाता था क्योंकि मुझे अभी नहीं अच्छा लगता, मैं नहीं पोस्ट करता. पर अभी मुझे कुछ मिल गया है, मतलब एक एक जॉनर मिल गया है जो मुझे पोस्ट करने में अच्छा लगता है, इसीलिए रील्स की जो है फ्रीक्वेंसी बढ़ गई है.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.